छत्रपती शिवाजी महाराज संपूर्ण सविस्तर माहिती. पॉइंट नंबर एक, जन्म आणि कुटुंब. जन्मतारीख एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. जन्मस्थान शिवनेरी किल्ला, जुन्नर तालुका, पुणे जिल्हा. वडील शहाजी राजे भोसले, आदिलशाहीतील सरदार. आई जिजाबाई, धार्मिक, धैर्यशील व संस्कारक. कुळ भोसले घराणे. बालपणी आई जिजाबाई यांनी रामायण, महाभारत, भक्ती परंपरेतील कथा सांगून देशभक्ती, धर्म व न्यायप्रियतेचे संस्कार केले. पॉइंट नंबर दोन, लहानपण व शिक्षण. दादोजी कोंडदेव यांनी शिवाजी महाराजांना राजकारण, शिस्त व युद्धकला शिकवली. बालपणीच त्यांनी गड किल्ल्यांच्या महत्त्वाची जाण ठेवली. तलवारबाजी, घोडेस्वारी, धनुर्विद्या, डोंगराळ भागात युद्ध अशा कलेत प्रवीण झाले. स्वराज्य स्थापनेचा निश्चय बालवयातच त्यांनी केला होता. पॉइंट नंबर तीन, स्वराज्य स्थापनेची सुरुवात. तोरणा किल्ला सोळाशे पंचेचाळीस हा पहिला किल्ला जिंकून स्वराज्य स्थापनेचा पाया रचला. पुढे राजगड, पुरंदर, लोहगड असे किल्ले मिळवले. शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याचा संकल्प केला, म्हणजे प्रजेच्या हिताचे स्वतंत्र राज्य. पॉइंट नंबर चार, युद्धकला आणि गनिमी कावा. महाराजांची सर्वात मोठी ताकद म्हणजे गुरिल्ला युद्धपद्धती, गनिमी कावा. गुरिल्ला युद्धपद्धती वैशिष्ट्ये. एक, शत्रूवर अचानक हल्ला करणे. दोन, तात्काळ माघार घेणे. तीन, डोंगर घाटातील नैसर्गिक रचना वापरणे. चार, शत्रूच्या रसद मार्गांवर हल्ला करणे. पाच, लहान दलाने मोठ्या सैन्यावर मात करणे. त्यामुळे मुघल, आदिलशाहीसारख्या बलाढ्य सत्तांना मराठ्यांनी वारंवार हरवले. पॉइंट नंबर पाच, महत्त्वाची युद्धे व विजय. अफजलखान वध सोळाशे एकोणसाठ. प्रतापगडावर अफजलखानाचा वध करून आदिलशाहीवर मोठा धक्का दिला. सिंहगड युद्ध सोळाशे सत्तर. तानाजी मालुसरे गड आला पण सिंह गेला यांच्या शौर्याने सिंहगड जिंकला. पुरंदर तह सोळाशे पासष्ट. मुघलांशी तह करून काही किल्ले दिले, पण नंतर परत मिळवले. मुघलांशी लढाया औरंगजेबाच्या लाखो सैन्याला छापामार पद्धतीने हरवले. पॉइंट नंबर सहा, आग्र्याहून सुटका सोळाशे सहासष्ट. औरंगजेबाने शिवाजी महाराजांना आग्र्यात बोलावून अपमानास्पद वागणूक दिली. महाराज कैदेत ठेवले गेले. त्यांनी चातुर्याने फळांच्या टोपल्यांमधून सुटका केली. या घटनेने त्यांची बुद्धिमत्ता, धाडस आणि मुत्सद्देगिरी स्पष्ट झाली. पॉइंट नंबर सात, राज्याभिषेक सोळाशे चौऱ्याहत्तर. ठिकाण रायगड किल्ला. तारीख सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. मुख्य आचार्य गागाभट काशीहून. शिवाजी महाराजांना छत्रपती पदवी मिळाली. स्वराज्य अधिकृतपणे स्थापन झाले. मराठ्यांना स्वतंत्र राजसत्ता लाभली. पॉइंट नंबर आठ, प्रशासन व्यवस्था. शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळ उभारले. एक, पेशवे मुख्य कार्यवाह. दोन, अमात्य अर्थव्यवस्था. तीन, सचिव लेखा व नोंदी. चार, सेनापती सैन्य प्रमुख. पाच, सुमंत परराष्ट्र व्यवहार. सहा, मंत्री गुप्तहेर व व्यवहार.
सात. न्यायाधीश, न्यायव्यवस्था. आठ. पंडितराव, धर्म व दानधर्म. करव्यवस्था पारदर्शक केली. शेतकऱ्यांवर अन्याय होऊ नये याची खबरदारी घेतली. स्त्रियांचा सन्मान राखला. बलात्कार करणाऱ्यांना कठोर शिक्षा दिली. पॉइंट नंबर नऊ. सागरी सत्ता व नौदल. भारतात प्रथमच बलशाली नौदल उभारले. सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, जंजिरा यांसारखे सागरी किल्ले बांधले. कान्होजी आंग्रे यांच्यासारखे शूर सेनापती तयार केले. पोर्तुगीज, डच, इंग्रज यांना मराठ्यांची ताकद दाखवली. पॉइंट नंबर दहा. मुत्सद्देगिरी. शिवाजी महाराज मुत्सद्देगिरीतही पारंगत होते. मुघल, आदिलशाही, कुतुबशाही, इंग्रज, डच यांच्याशी योग्य डावपेच वापरून संबंध ठेवले. गरजेनुसार तह, गरजेनुसार युद्ध यांची सांगड घातली. पॉइंट नंबर अकरा. प्रजेवरील प्रेम. शिवाजी महाराज प्रजापालक राजा होते. प्रजेवर योग्य कर लावले. प्रजेचे हित हेच खरे राज्याचे उद्दिष्ट मानले. स्त्रियांना सुरक्षितता दिली. प्रजेवर अन्याय करणाऱ्यांना कठोर शिक्षा दिली. पॉइंट नंबर बारा. निधन. शिवाजी महाराजांचे निधन तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगडावर झाले. त्यांचे स्मारक आजही रायगडावर आहे. निधनानंतर पुत्र संभाजी महाराज गादीवर आले. पॉइंट नंबर तेरा. वारसा. शिवाजी महाराजांचे स्वराज्य पुढे मराठा साम्राज्यात परिवर्तित झाले. त्यांच्या कार्यामुळे महाराष्ट्रात आणि संपूर्ण भारतात स्वातंत्र्याची भावना प्रबळ झाली. भारतीय इतिहासात ते पराक्रम, न्याय, प्रशासन व प्रजापालन यांचे आदर्श म्हणून आजही पूजनीय आहेत. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ पराक्रमी योद्धे नव्हते, तर ते महान राष्ट्रनिर्माते, मुत्सद्दी, प्रजापालक आणि न्यायप्रिय राजा होते. त्यांनी निर्माण केलेले स्वराज्य आजही प्रेरणादायी आहे. त्यांचे जीवन हे प्रत्येक भारतीयासाठी शौर्य, धर्मनिष्ठा आणि स्वातंत्र्यप्रेमाचे प्रतीक आहे.